नमस्कार, जय माऊली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले त्या सर्वांना विनम्र अभिवादन करून रेडी ग्रामस्थ रसिकजन आणि भक्तजनांना रेडी नागोळेवाडी दिंडी पथकातर्फे भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्रीदेवी माऊली पंचायतन, श्रीदेव गजानन, रंगदेवता आणि रसिक जनांना विनम्र अभिवादन करून रेडी नागोळेवाडी दिंडी पथक सहर्ष सादर करीत आहोत श्री रामचंद्रांच्या जीवनचरित्रात घडलेले काही प्रसंग, अर्थात श्री रामलीला, श्री रामलीला, श्री रामलीला. कथासूत्र. महर्षी गौतम ऋषींची पत्नी सती अहिल्या या पतिव्रता असतात. त्यांच्या सौंदर्यावर भाळून इंद्रदेव महर्षी गौतम ऋषींचे रूप घेऊन कपटाने सती अहिल्येजवळ येतात. ते दोघे एकांतात असताना त्या ठिकाणी गौतम ऋषींचे आगमन होते. घडलेला प्रकार पाहून गौतम ऋषी क्रोधायमान होतात आणि सती अहिल्येला शिळा होऊन पडण्याचा शाप देतात. पण घडलेल्या सत्य घटनेचा सती अहिल्येकडून उलगडा होतात. तिच्या अतिविनवणीची दया येऊन ते तिला उत्शाप देतात की श्रीराम जेव्हा या ठिकाणी येतील आणि त्यांचा पदस्पर्श शिळेला होईल तेव्हा तू शापमुक्त होऊन पुनश्च मानवरूपात येशील. जेव्हा श्रीराम बंधू लक्ष्मण आणि आपले गुरु विश्वामित्र यांच्या समवेत त्या ठिकाणी येतात तेव्हा आपल्या गुरुकडून त्यांना या शिळेविषयी आणि अहिल्याविषयी समजते. तेव्हा प्रभू श्री राम आपल्या कोमल पायांचा स्पर्श करून त्या शिळेचा उद्धार करून सती अहिल्येला पुन्हा मानवरूपात आणून शापमुक्त करतात. हे तुम्ही प्रत्यक्षातच पहा.
अहिल्या, तू भ्रष्ट झाली आहेस. तू पतिव्रतेच्या मर्यादाचं उल्लंघन करून घोर पाप केला आहेस. हा माझ्या पतित्वाचा अपमान आहे. मी तुला शाप देतो की
थांबा स्वामी, थांबा. माझ्याकडून अजाणतेपणी हे पाप झाले. त्या कपटी इंद्राने तुमचं रूप घेतलं आणि माझे डोळे फसले. मी फसवले गेले स्वामी. मला क्षमा करा स्वामी, मला क्षमा करा.
तुझे डोळे फसले?
पण तुझं शरीर, मन, बुद्धी, तुझ्या अंतरात्म्याला काय झालं होतं? अहिल्या, तू भ्रष्ट झालीस म्हणून मी तुला शाप देत नाहीये, तर माझ्या सहवासात राहून सुद्धा आपला पती आणि परपुरुष याच्यातील फरक तुला जाणवला नाही. तू तुझ्या साऱ्या संवेदना एखाद्या शिळेसारख्या निर्जीव झाल्या होत्या, संवेदना शून्य झाल्या होत्या. म्हणून मी तुला शाप देतो की या क्षणी तू शिळा होशील.
स्वामी, आपण माझे परमेश्वर आहात. आपण दिलेल्या शापाचा आपली आज्ञा समजून मी स्वीकार करते. पण स्वामी, मला शिळा होण्याचं दुःख नाही. दुःख आहे ते आपल्या वियोगाचं. पुनरपी आपली सेवा करण्याचं सद्भाग्य मला मिळावं म्हणून मी आपल्याकडे उशाप मागतेय. मला उशाप द्या प्रभू, मला उशाप द्या.
अहिल्या, रागाच्या भरात तुला शाप देऊन मी भयंकर चूक केली आहे. आता माझे शब्द मला परत घेता येणार नाही, पण मी तुला शाप देतो की त्रेतायुगात भगवान विष्णू श्रीराम होऊन अवतार घेतील, तेव्हा त्यांच्या पवित्र पदस्पर्शानं तुझा उद्धार होईल, तू शापमुक्त होशील.
भगवान विष्णू, श्रीराम, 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 श्रीराम,
प्रभू, तुम्हाला श्रीराम श्रीराम अशी नादधून ऐकू येते का?
श्रीराम, श्री
की मलाच तसा भास होतोय?
नाही लक्ष्मणा, हा भास नाही. महासती अहिल्याच इथे शिळा रूपात आपली वाट पाहत आहे, तपश्चर्या करीत आहे, आपल्या मुक्तीची, उद्धाराची प्रतीक्षा करत आहे.
श्रीराम, श्रीराम,
हा त्यांचाच आवाज आहे. लक्ष्मणा, पहा, मी या शिळेला पदस्पर्श करून महासती महापतिव्रता अहिल्याला कलंकातून, शापबंधनातून मुक्त करत आहे, तिचा उद्धार करत आहे.
श्रीराम, श्री श्री श्रीराम.
प्रणाम प्रभू. प्रभू, आपल्या पवित्र पदस्पर्शाने मी मुक्त झाले. आपल्या पावन दर्शनाने मी धन्य झाले. मी धन्य झाले प्रभू.
तसेच प्रभू श्रीराम पुढील वाटचाल करत असताना श्री महादेवांच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी अकरावे ज्योतिर्लिंग श्री रामेश्वरम यांची स्थापना साक्षात प्रभू श्री रामचंद्रांच्या हातून झाली. रावणाने माता सीतेचे हरण करून लंकेला नेले तेव्हा प्रभू श्रीराम वानर सेनेसह लंकेच्या जवळ पोचले, परंतु मध्ये अवाढव्य असा अथांग समुद्र होता. तो कसा पार करावा याचा विचार करत असताना स्वतः समुद्रदेव प्रगट होऊन सांगतो की आपण श्री महादेवांची प्रार्थना करावी, तेच मार्ग सुचवतील. तेव्हा प्रभू श्री राम तिथेच समुद्रकिनारी बसून वाळूचे लिंग मधून पूजा करतात आणि श्री महादेवांना प्रसन्न करून घेतात. ते स्थान आज श्री रामेश्वरमपुरम म्हणून जगविख्यात आहे, हे तुम्ही प्रत्यक्षात पहा. त्याचबरोबर अखिल हिंदुस्थानचे गर्व असलेले आताच्या अयोध्येतील सुंदर सुबक मनमोहक रामलल्लाचे दर्शन अखिल रसिक मायबापांसाठी.
ॐ नमः शिवाय. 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 ॐ नमः शिवाय.
हे राम, आपल्या साधनेने मी प्रसन्न झालो असून आपली मनोकामना पूर्ण होईल आणि आपण स्थापन केलेले हे शिवलिंग रामेश्वरपूर म्हणून प्रसिद्ध होऊन मी नित्य नियमाने इथे वास करेन. शुभम भवतु.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।
कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। दर्शन पाके है।
बोला पुंडलिक वरदे आर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.